भारतासारख्या जगातल्या सर्वात मोठ्या लोकशाही देशात निवडणुका हा सर्वात मोठा उत्सव मानला जातो. या काळात आपण पाहतो की गल्लीबोळापासून ते मोठमोठ्या हायवेपर्यंत सर्वत्र फक्त आणि फक्त प्रचाराचा धुराळा उडत असतो. रॅली, मोठ्या नेत्यांच्या सभा, डीजेचा दणदणाट, आमचा नेता लय भारी अशी घोषणा आणि एकमेकांवर होणारे आरोप प्रत्यारोप. हे वातावरण इतकं तापलेलं असतं की सामान्य माणसाला काही सुचेनासं होतं. रस्त्यावरचे बॅनर, हातात पत्रकं कोंबणारे कार्यकर्ते आणि सतत वाजणारे फोन याने नागरिक हैराण होतात. पण या सगळ्या गोंगाटात एक अशी वेळ येते जेव्हा अचानक सगळं काही थांबतं. गाड्यांचे आवाज थांबतात, लाऊडस्पीकर बंद होतात, कार्यकर्ते गायब होतात आणि शहरात किंवा गावात एक गूढ शांतता पसरते. यालाच निवडणूक आयोगाच्या भाषेत Silence Period असं म्हणतात. मतदानाच्या ठीक अठ्ठेचाळीस तास आधी म्हणजे दोन दिवस आधी हा काळ सुरू होतो. पण कधी विचार केलाय का की कोट्यावधी रुपये खर्च करून होणारा प्रचार अचानक का थांबवला जातो? यामागे नक्की काय कायदा आहे आणि हे अठ्ठेचाळीस तास उमेदवारापेक्षा तुमच्यासाठी का जास्त महत्त्वाचे असतात? आज आपण या शांततेमागचं खरं कारण आणि त्याचे परिणाम समजून घेणार आहोत. नमस्कार, मी श्रुती आणि तुम्ही पाहतात Thodkyaat. निवडणुकीच्या संपूर्ण प्रक्रियेत उमेदवाराला स्वतःचं म्हणणं मांडण्यासाठी पुरेसा वेळ दिला जातो. नॉमिनेशन भरल्यापासून ते प्रचाराच्या शेवटच्या दिवसापर्यंत उमेदवार मतदारांना आकर्षित करण्यासाठी साम, दाम, दंडभेद अशा सर्व मार्गांचा वापर करतात. पण मतदानाच्या आधीचे अठ्ठेचाळीस तास हे कूलिंग ऑफ पिरियड म्हणून ओळखले जातात. मानसोपचार शास्त्राचा एक नियम आहे की जेव्हा खूप जास्त माहिती किंवा गोंधळ तुमच्यासमोर असतो तेव्हा मेंदूला निर्णय घ्यायला त्रास होतो. याला इन्फॉर्मेशन ओव्हरलोड म्हणतात. निवडणुकीच्या काळात मतदारावर असाच ओव्हरलोड झालेला असतो. टी व्ही लावला की जाहिराती, बाहेर पडलं की बॅनर आणि मोबाईल उघडला की व्हॉट्सअप मेसेजेस. अशा परिस्थितीत मतदार दबावाखाली येऊन गोंधळून किंवा केवळ भावनिक होऊन चुकीचा निर्णय घेऊ शकतो. हे सगळं टाळण्यासाठी निवडणूक आयोग ही सक्तीची शांतता लागू करतो. आयोगाचा उद्देश अत्यंत स्पष्ट आहे. आता नेत्यांनी बोलायचं थांबवावं आणि मतदारांनी विचार करायला सुरुवात करावी. हा काळ मतदाराला आत्मचिंतन करण्यासाठी दिला जातो. या काळात मतदाराने स्वतःला काही प्रश्न विचारणं अपेक्षित असतं. आपल्या परिसरातील रस्ते, पाणी, शिक्षण या समस्यांवर कोणत्या उमेदवाराने खरंच काम केलंय, कोण फक्त हवेत गप्पा मारतंय? जात, धर्म आणि पैसा याच्या पलीकडे जाऊन विकासाचा विचार करण्यासाठी हे दोन दिवस अत्यंत महत्त्वाचे असतात, जेणेकरून आपण पुढील पाच वर्षासाठी आपला प्रतिनिधी निवडताना चूक करणार नाही. कायद्याच्या दृष्टीने बोलायचं झालं तर लोकप्रतिनिधी कायदा एकोणीसशे एक्कावन्नचा कलम एकशे सव्वीस हे या काळात सर्वात महत्त्वाचं ठरतं. हे कलम केवळ लाऊडस्पीकर बंद करण्यापुरतं मर्यादित नाही, तर याची व्याप्ती खूप मोठी आहे. या अठ्ठेचाळीस तासात केवळ रॅली काढण्यावरच बंदी नसते, तर टेलिव्हिजन किंवा इतर कोणत्याही माध्यमातून जनतेसमोर निवडणूक प्रचार साहित्य प्रदर्शित करण्यावरही बंदी असते. म्हणजे टी व्हीवर जाहिराती, पॅनल डिस्कशन आणि डिबेटसुद्धा बंद होतात. याच काळात ज्या मतदारसंघाचा उमेदवार नाही किंवा जो तिथे मतदार नाही अशा बाहेरील राजकीय नेत्यांना किंवा कार्यकर्त्यांना तो मतदारसंघ सोडून जायचे सक्त आदेश दिले जातात. हॉटेल्स, लॉज आणि गेस्ट हाऊस तपासले जातात. हे यासाठी केलं जातं की स्थानिक मतदारांवर बाहेरच्या लोकांचा कोणताही प्रभाव पडू नये किंवा पैशांचा आणि ताकदीचा गैरवापर करून मतदारांना धमकवलं जाऊ नये. अनेकदा याच काळात मतांसाठी पैसे वाटपाचे प्रकार उघडकीस येण्याची शक्यता असते. त्यामुळे या काळात पोलिसांची नाकाबंदी आणि गस्त वाढवली जाते. याच काळात प्रशासकीय पातळीवर अत्यंत कडक पावले उचलली जातात, ज्यातील सर्वात महत्त्वाचं पाऊल म्हणजे कलम एकशे चौवेचाळीस आणि ड्राय डे. अनेकदा लोकांना प्रश्न पडतो की निवडणुका आणि दारूचा काय संबंध आहे? तर निवडणुकांमध्ये मतांसाठी अवैध दारू वाटप होण्याचे प्रकार घडतात किंवा मद्यधुंद अवस्थेत कार्यकर्त्यांमध्ये राडा होऊन हिंसाचार होऊ शकतो. हे सर्व रोखण्यासाठी आणि कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी या अठ्ठेचाळीस तासात दारू विक्री आणि वितरणावर पूर्णपणे बंदी असते. तसंच कलम एकशे चौवेचाळीस लागू करून पाचपेक्षा जास्त लोकांना एकत्र जमण्यास मनाई केली जाते. हे कलम लावण्यामागे एक महत्त्वाचा उद्देश हा देखील असतो की सायलेंट कॅम्पेनिंग रोखणे. अनेकदा उमेदवार रॅली काढता येत नाही म्हणून गटागटाने लोकांच्या घरी जाऊन दबाव टाकण्याचा प्रयत्न करतात. त्याला आळा घालण्यासाठी हे कलम एकशे चौवेचाळीस ढाल म्हणून काम करतं. आजच्या डिजिटल युगात Silence Period पाळणं हे निवडणूक आयोगासमोरचं सर्वात मोठं आव्हान बनलंय. पूर्वी फक्त लाऊडस्पीकर बंद केले की शांतता व्हायची, पण आता सोशल मीडिया, व्हॉट्सअप आणि फेसबुकमुळे प्रचार थेट लोकांच्या खिशात पोहोचलाय. तरीही निवडणूक आयोग यावर करडी नजर ठेवून असतं. बल्क एस एम एस पाठवणं, व्हॉइस कॉल करणं यावर निर्बंध येतात. सोशल मीडियावरही या काळात राजकीय जाहिराती चालवण्यास मनाई असते. निवडणूक आयोग या काळात किती सतर्क असतं याचा अंदाज तुम्हाला रस्त्यांवर वाढलेल्या पोलीस बंदोबस्तावरून, ठिकठिकाणी तैनात झालेल्या भरारी पथकावरून आणि व्हिडिओ सर्व्हिलन्स टीमवरून येऊ शकतो. हे सर्व घटक डोळ्यात तेल घालून काम करत असतात, जेणेकरून निवडणूक पारदर्शक होईल. जर या काळात एखाद्या उमेदवाराने नियम तोडले तर त्याचे परिणाम खूप गंभीर होऊ शकतात. उमेदवाराला दोन वर्षापर्यंतचा कारावास होऊ शकतो, दंड भरावा लागू शकतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे भविष्यात निवडणूक लढवण्यासाठी त्याला अपात्र घोषित केलं जाऊ शकतं. त्यामुळे कोणताही शहाणा उमेदवार या काळात उघडपणे नियम तोडण्याचं धाडस करत नाही. त्यामुळे हा अठ्ठेचाळीस तासांचा काळ केवळ एक नियम नसून ती लोकशाहीने तुम्हाला दिलेली एक संधी आहे. गोंगाटाच्या पलीकडे जाऊन, जातीपातीच्या आणि पक्षाच्या पलीकडे जाऊन उमेदवाराची योग्यता तपासण्याची ही वेळ असते. या काळात जो शांत राहून विचार करतो तोच पुढील पाच वर्षासाठी योग्य प्रतिनिधी निवडू शकतो. जर तुम्हाला तुमच्या परिसरात या नियमांचं उल्लंघन होताना दिसलं तर सीव्हिजिल ॲपच्या माध्यमातून तुम्ही एक जागरूक नागरिक म्हणून आपली जबाबदारी नक्कीच पार पाडू शकतात. शेवटी मतदान हा तुमचा हक्क आहे आणि तो बजावण्यापूर्वी मिळालेला हा विचार करण्याचा वेळ आहे. ही तुमची शक्ती आहे, ती वाया घालवू नका आणि मतदान नक्की करा. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.